SambhajiRaje Chhatrapati हे मागच्या 5 दिवसांपासून not reachable आहेत. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचा ते दौरा करणार होते. हा दौरा अचानक रद्द केला गेला आणि त्यानंतर आतापर्यंत ते संपर्कात नाही आहेत. त्यामुळेच आता चर्चा रंगू लागल्यात. बघूया.
राजे यांना जेव्हा जेव्हा आपण फोन लावतो त्यावेळी
संपर्क करू इच्छिता तो सध्या बंद आहे. कृपया नंतर प्रयत्न करा.
हा त्यांचा एक नंबर आहे, दुसरा देखील नंबर जो आहे तो देखील अशाच पद्धतीचं उत्तर या ठिकाणी दिलं जातं. त्यामुळं SambhajiRaje
Number you are calling is either switched off or not reachable at the moment. Please try later.
SambhajiRaje Chhatrapati गेल्या 5 दिवसांपासून not reachable आहेत. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचा नियोजित दौरा रद्द केल्यानंतर अद्यापही ते संपर्कात नाहीत. SambhajiRaje हे कोल्हापूर जिल्ह्यातून लोकसभा लढवणार अशी चर्चा आहे. त्यासाठी SambhajiRaje यांचे रविवारपासून कोल्हापूर जिल्ह्यात दौरे सुरू होणार होते. पण दौऱ्यांना अनुपस्थित राहत SambhajiRaje छत्रपती not reachable झाल्यानं वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलंय.
सध्या SambhajiRaje महाविकास आघाडीमध्ये येतील अशी चर्चा असतानाच गेल्या 5 दिवसांपासून SambhajiRaje छत्रपती not reachable आहे.
मला माहीत नाही. SambhajiRaje एक स्वतंत्र व्यक्ती आहेत आणि त्यांच्या राजकारणाविषयी आम्ही कधी फार चर्चा केली नाही. पण राज्यसभेच्या 6व्या जागेसाठी श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांचा सगळ्यांनी विचार करून त्यांना बिनविरोध राज्यसभेवर पाठवावा अशी आमची भूमिका आहे.
2022 मध्ये राज्यसभा निवडणुकीतून माघार घ्यावी लागल्यानंतर SambhajiRaje यांनी स्वराज्य संघटनेच्या माध्यमातून राज्यभर दौरे केले. मराठा आरक्षण, गडकोट किल्ले संवर्धन या माध्यमातून त्यांनी रान उठवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे SambhajiRaje नाशिक लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात असतील अशी चर्चा देखील सुरू होती. मात्र अचानक महाविकास आघाडीकडून SambhajiRaje छत्रपती यांचं कोल्हापूरसाठी नाव पुढे आणलं गेलं. पण महाविकास आघाडीमधील कोणत्या एका पक्षामध्ये संभाजीराजेंनी प्रवेश करावा असे देखील अंतर्गत मतप्रवाह आहेत. तर आपण स्वराज्य संघटनेमधूनच निवडणूक लढवणार असल्याचं संभाजीराजेंनी सांगितल्यानं मविआची अडचण झाली.
महायुतीमध्ये पण चर्चा अजून झालेली नाही. भाजप 30 जागा लढवणार आहे, 38 जागा लढवणार आहे, अजून त्याचा निर्णय झालेला नाही. शिंदे गट किती लढवणार आहे, राष्ट्रवादी किती लढवणार याचा निर्णय झालेला नाही. परंतु किमान महाविकास आघाडीच्या बैठका झाल्या, दिल्ली स्तरावर बैठका झाल्या, मुंबई स्तरावर आता 2 बैठका झाल्या, त्यामध्ये प्राथमिक चर्चा झालेली आहे. आज मी ते सांगणं संयुक्तिक राहणार नाही की कुठल्या सीट वाटपाच्या काय चर्चा झाल्या, परंतु 10 तारखेला त्याला अंतिम स्वरूप मिळेल काही प्रमाणात अशी आम्हाला खात्री आहे.
दरम्यान ठाकरेंच्या शिवसेनेनं राज्यसभेसाठी संभाजीराजेंचे वडील शाहू छत्रपती महाराज यांचं नाव पुढे आणलं. त्यामुळे एकाच दगडात अनेक पक्षी मारण्याची तयारी सुरू असल्याची चर्चा आहे.
छत्रपती घराण्यातील व्यक्तीला राज्यसभेवर बिनविरोध आणण्याचे श्रेय घेण्याबरोबरच लोकसभेसाठी मात्र संभाजीराजेंचे नाव आपोआप मागे पडणार आहे. कारण एकाच घरात दोघांना खासदारकी नको हा मुद्दा पुढे येऊ शकतो. त्याचबरोबर 2022 मध्ये राज्यसभेत निवडणुकीत माघार घेतल्यानंतर संभाजीराजेंनी शिवसेनेवर केलेली जहरी टीका ठाकरे विसरलेले नाहीत हे देखील सर्वांतून स्पष्ट होत आहे. राज्यसभेच्या 6व्या जागेसाठी अपक्ष म्हणून संभाजीराजे रिंगणात होते. संभाजीराजेंना शिवसेनेचा पाठिंबा देण्यास नकार होता. शिवसेनेच्या चिन्हावर निवडणूक लढवण्यासाठी संभाजीराजेंना आग्रह करण्यात आला. शिवसेनेच्या चिन्हावर निवडणूक लढवण्यास संभाजीराजेंनी नकार दिला. पुरेसे संख्याबळ असतानाही मविआच्या संजय पवारांचा पराभव झाला.
राजे मागील 5 दिवसापासून not reachable आहेत. आपल्याला काय लागतं जे येणार निवडणुकीसाठी? SambhajiRaje 5 दिवसापासून not reachable आहेत, कोणाच्याही कॉन्टॅक्टमध्ये नाही सध्या.
तर मला माहिती नाही, पण शाहू महाराज, छत्रपती शाहू महाराज आमच्या संपर्कात आहेत आणि आमचा प्रयत्न आहे की ते यावेळेस महाविकास आघाडीकडून लढतील.
महाविकास आघाडीच्या सत्ता बदलासाठी एक निमित्त ठरलेले संभाजीराजे छत्रपती उमेदवार नको म्हणून सध्या ठाकरेंची शिवसेना आग्रही आहे. तर संभाजीराजे छत्रपती कोल्हापुरातूनच लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचं समजतंय. 11 फेब्रुवारीला वाढदिवसाच्या कार्यक्रमात संभाजीराजे या संदर्भात घोषणा करण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाची जागा आता प्रतिष्ठेची होणार हे मात्र नक्की. शेखर पाटील, pudhari news, Kolhapur.